मंडळी नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये संत कवी विष्णुदासांच्या रचनांचे काही सुरुवातीला आपण श्री गजानन अष्टक बघितलं, तसेच आपण त्यांच्या इतर काही रचना ज्या आहेत त्या रचनांचे नमुने बघणार आहोत. बऱ्याच रचना त्यांनी केलेल्या आहेत, पदं केली आहेत, आरत्या केलेल्या आहेत, वेगवेगळ्या वृत्तामध्ये मांडणी केलेली आहे. तेव्हा त्यांच्या रचनांच्या श्रवणाच्या माध्यमातून आपल्याला त्यांच्या प्रतिभेची, त्यांच्या शब्दकौशल्याची, त्यांच्या भावभक्तिपूर्णतेची ओळख तर होईलच, पण शिवाय त्यांचं जीवन देखील साधारण कशा पद्धतीचं होतं आणि त्यांनी काय काय भोगलं याची देखील कल्पना आपल्याला येऊ शकते. तसं त्यांनी श्री गुरुदत्त आणि श्री रेणुका देवींच्या पदांच्या रचना खूपच केल्या आहेत. बऱ्याचशा आरत्या आहेत, काही पाळणे आहेत, लावण्या आहेत आणि विविध वृत्तामध्ये केलेल्या काही रचना आहेत, काही श्लोक आहेत. आपण नमुन्यादाखल असे एक एक प्रकार बघूया आणि त्यातून त्यांची ईश्वर दर्शनाची, देवीच्या दर्शनाची आस, ओढ किती जबरदस्त होती ते लक्षात येईल. त्यांचा स्वभाव, त्यांचं व्यक्तिमत्व इत्यादी गोष्टी त्यांच्या जीवनाच्या संबंधी आपल्या ध्यानात येतील. आज आपण श्री गुरुदेव दत्ताचा पाळणा त्यांनी जो काही रचलेला आहे तो ऐकूया आणि त्यानंतर काही श्लोक ऐकूया. आपल्याला माहिती आहे श्लोकाची रचना, श्री समर्थ रामदासांचे श्लोक मना सज्जना भक्तिपंथेची जावे हे आपण कसे म्हणतो, ती जी चाल असते ती भुजंग प्रयात वृत्तात असते. पर ते श्लोक आपण ज्यावेळेस ऐकू किंवा म्हणू त्यावेळेस त्यासंबंधी बघू. आपण आता सुरुवातीला श्री गुरुदत्तांचा पाळणा ऐकूया. तसं त्यांनी रामजन्म, कृष्णजन्म इत्यादी प्रसंगावरही बऱ्याच काही रचना आहेत. बघूया, आपल्याला वेळ मिळाला किंवा सवड झाली तर त्यातल्या काही रचना आपल्याला बघता येतील. तर ऐकूया श्री गुरुदत्ताचा पाळणा. पाळणा श्री दत्ताचा. जो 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 रे श्री दत्ता, त्रैमूर्ती अवधूता, जो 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 रे.
श्री गुरु सिंहाद्री पर्वती भक्तास्तव अवतरती लक्ष्मी सावित्री पार्वती करीती मंगळ आरती श्रीमंगळद्वारी नाचती गणपती सरस्वती चौघडे वाजंत्री वाजती सुरवर पुष्पे वाहती श्रमती वेदश्रुती गुणगाता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. श्रीदत्ता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. करिता भवसृष्टी श्रमलासी कमळासनी बसलासी निर्गुण सगुण रूपे सजलासी शेषावरी निजलासी सन्मुख ठेवूनिया बैलासी नांदसी गिरी केलासी तो धरणीवरी तू आलासी त्रिगुणात्मक झालासी तू गुरु अनाथाच्या नाथा त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. श्री दत्ता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. निजरे निज बाळा श्रमहनना देवा चतुरानना निजरे निज बाळा खगवहना श्रीलक्ष्मी मनमोहना निजरे निज बाळा त्रिलोचना भवसंकटमोचना निजरे निज बाळा सुखसदना उन्मने न करी रुदना नंद घन दाटे तुझ पाहता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. श्री दत्ता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. त्रिगुणात्मक त्रिवेणी ही गंगा प्रकटली खळमळ मंगा सहस्त्र कमळदळी च्या भृंगा शिवशंकर श्रीरंगा घेऊनी अनसूया व संगा दे घुटी करी तुटी अंगा विष्णुदास म्हणे दे जागा निश्चळपदी सुखसंगा विभक्त न करावे निजभक्ता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे. श्री दत्ता त्रैमूर्ती अवधूता जो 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 रे दो जो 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 रे. आता आपण त्यांनी रचलेले काही श्लोक बघूया. परंतु हा श्लोक आता जो आपण ऐकणार आहोत तो समर्थ रामदासांच्या श्लोकांप्रमाणे म्हणजे भुजंग प्रयाग वृत्तामध्ये नाही आहे. म्हणजे यचारी येती भुजंग प्रयाती, ते गण जर तीन तीन अक्षरांचे पाडले तर चार वेळेस य गण असे येतात.
तसं मना सज्जना भक्तिपंथेची जावे अशी त्याची चाल नाही आहे. हा जो श्लोक आहे हा शार्दूल विक्रीडित वृत्तामध्ये आपण घेऊया, कारण त्याचे 19 अक्षर आहे. साधारण मंगलाष्टकं जी असतात ती या चालीवरती म्हणजे शार्दूल विक्रीडितावर म्हटलं जातात. त्याचे गण असतात मासा जा सतता गयेती गणये शार्दूल विक्रीडिती. हे त्याचं लक्षण आहे. म्हणजे त्यात सगळे आले, गणे आलेत, अक्षरं आलेत, यती आल्यात. तेव्हा हा जो श्लोक शार्दूल विक्रीडितामध्ये मंगलाष्टकाप्रमाणे म्हणूया आपण. भ्रांतीने भ्रमलो उदंड श्रमलो तापत्रये तापलो विश्रांतीस्तव देशपट्टणवने धुंडो निसंतापलो चिंताक्रांत उपोषिता हि गमली विश्रांतीची सावुली भिक्षां देहि यति प्रती अनसुये दत्तात्रये माऊली. श्रीगीतामृतदे नरा प्रतिवदे श्रीदेवकी नंदन. श्रीगीता श्रुतिमाऊली तशी तुझी देईल आनंदन. श्रीगीता श्रितपातकी नरकधी जन्मेल ना जन्मला. श्रीगीते निजभक्ती ज्ञान वरदे माते नोपेक्षी मला. असा हा शार्दूल क्रीडतामधला श्लोक आहे. पुढची त्यांची जी रचना आहे ते त्यांनी श्लोकच म्हटलेला आहे, पण ते जरा वेगळ्या याच्यात मला असं वाटतं ते पृथ्वीवृत्तामध्ये, त्यामध्ये आपण म्हणूया. तुम्ही तो श्लोक ऐकला असेल, सदंग्री कमळी. हा तसा हे श्लोक आहेत. हे जे श्लोक आहेत आता आपण जे बघणार आहोत ते त्यांचं माहूरला जो सद्गुरू विष्णुदासांचा जो मठ आहे त्या मठामध्ये आरती भजन वगैरे झालं की त्याच्यानंतर हे श्लोक म्हटले जातात. म्हणजे प्रार्थना जणू आपण जशी करतो त्याप्रमाणे हा प्रार्थना करण्याचा सांप्रदायिक असा श्लोक आहे, तो आपण ऐकूया. पतित म्हणूनी अलोपतित पावना शंकरा, कृतार्थ मजला करा सकळ गुणरत्नाकरा. ललाटपट फिरवा पडळ मायेचे आवरा, नमामि उनकेश्वराख्य गिरिजावरा ईश्वरा. मध्ये मध्ये काही चाल त्यांची पुढे बदलली आहे, परंतु काही श्लोक या चालीवरचे आहेत. उदंड गमली तुझी क्षितिहुनी क्षमा आगळी, म्हणून अवलंबुनी पडलो जन्मदेच्या गळी. कसाही खळ मी असो परी नको उपेक्षू मला, जगज्जननी रेणुके सकळ लाज माझी तुला. तुलाची तुझ सारखे जननी नाव हे शोभले, समान जगी पाहसी जडमुढादि ज्ञानी भले. उदंड मज सारखे पतित तारिले कौतुके, म्हणून तुझला अलो शरण मी आई रेणुके. अंबे तुलाची म्हणतात दीनाची आई, सांभाळ वेद श्रुतीच्या वचनास बाई. ही चाल जरा आता वेगळी आहे. नाही मी दीन जननी अशी मात्र वाणी, काढूनिया करू नको करुणे शिवाणी. नाही दया अली बया तुझ सारखीला, येईल काय सखये दुसऱ्या सखीला. द्वारी तुझ्याची मरणे निर्धार केला, जाणार नाही तुझ सोडून द्वार केला.
तारो या भवसागरात अथवा मारो करो आपदा. आता ही वेगळी चाल आहे पहिल्यासारखी. तारो या भवसागरात अथवा मारो करो आपदा, अन्याला परिजाईना शरण मी सोडून त्यांच्या पदा. सिंहाद्रीवरी जी अखंड जगदोद्धारावया राहिली, श्री दत्तात्रय तो गुरु परमतो ती रेणुका माऊली. अशा प्रकारे त्यांच्या प्रत्येक पदांमध्ये त्यांनी विनंती कळकळीनं केलेली आहे, मला उपेक्षू नका, मी पतित आहे, मला पावन करा. असं ज्याला आत्मनिंदा म्हणता येणार नाही, पण त्या पद्धतीनं स्वतःला खालचं स्थान घेऊन स्तुतीपर काही वचनं आणि पदं ही परमेश्वरासंबंधी श्री गुरुदत्तात्रयाच्या चरणी आणि रेणुकेच्या चरणी त्यांनी अर्पण केलेली आहेत. यात आपण पाळणा आणि काही वेगवेगळ्या चालीवरचे श्लोक ऐकलेत. यापुढे आपण लावणी पुढच्या भागामध्ये ऐकू. वेगळा आणखी प्रकार कशा पद्धतीचा आहे, फटका जसा असतो, रामजोशींचे लावणी किंवा फटके आपल्याला माहिती आहे. सुंदरा मनामध्ये भरली, हवेली तर शिरली, त्या अशा पद्धतीचे काही चालीचे कमी आहे तसे ते लावणी प्रकार, पण लावणी पण आहेत त्यांची. पण बरेचसे आता काही इतर वृत्तांमधले जे श्लोक असतील तेही आपण पुढे बघूया. आपल्याला आवडलं असेल तर आपण जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा. ते बेल बटन आहेत, बेलचं बटन दाबून म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओबद्दलची सूचना येत राहील. आपल्या मित्रमंडळींना पाठवा.